हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे संक्रांत स्पेशल तिळगुळाची तर वडी बघणार आहे. एक वाटी पांढरे शुभ्र असे तीळ आहेत, खमंग असं मिडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे याला. जोपर्यंत तीळ तडतडत नाही तोपर्यंत असं खमंग भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता छान असे तडतडायला लागलेत की एका प्लेटमध्ये लगेच काढून घ्यायचे आहे. तर इकडं एक वाटी गूळ आहे, बारीक असं चिरून घेतलेला आहे. अर्धा चमच याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. याला आता मिडियम गॅसवर याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर इकडं पाक होते तोपर्यंत आपण पोळपाटाला अगदी थोडंसं असं तूप लावून घेऊया, कारण आपल्या ओड्या सळसळीत अशा निघतील अशा. तर आता पाक पण होतच आलेला आहे, बघू शकताय. दोन मिनटामध्ये पाक होईलच असं, विरघळा की लगेच पाक व्हायला मदत होते. तर पाक झाल्याच्यानंतर पाक कसा समजायचा पाक झाला आहे आपला, तर बघू शकताय छान आता व्यवस्थित असा पाक झालेला आहे. तुम्हाला समजत नसेल तर पाण्यामध्ये असं दोन तीन थेंब असे पाकाचे टाकून बघायचं आणि ते गोळा झाला की समजायचं आपला पाक आता व्यवस्थित झालेला आहे. तर पाक पण छान झालेला आहे. आता तीळ टाकून याला मिक्स करून घेऊया. आता मिक्स केल्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आता लगेच पोळपाटावर आपण आता काढून घेऊया. इकडे ही प्रोसिजर फास्ट करायची आहे, नाहीतर अख्खा गोळा तयार होईल याचं लगेच असं ते सारण घट्ट होते. तर लगेच पोळपाटावर टाकून मी फुलपात्रानं वाटीच्या साहाय्याने असं पसरून घेते. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे तेवढं. तर मी असं पोळपाटावर टाकून घेतलेलं आहे सारण. अगदी कोमट असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. थंड झाल्याच्यानंतर अजिबात वड्या पडणार नाहीत, एकदम असं घट्ट होईल. तर आता याच्या तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी पतंगाच्या असं पतंग साईज असं वड वड्या पाडून घेतलेल्या आहेत, बघू शकताय. संक्रांत स्पेशल आहे तर पतंगाच्याच अशी मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत पतंगासारख्या. तर आपली खमंग आणि खुसखुशीत वडी दहा मिनिटात तयार होणारी तयार आहे तिळगुळाची वडी. आणि अगदी अशी खुसखुशीत झालेली आहे, अगदी सहज ते हातानं मोडल्या जाते. तर एकदम अशा छान वड्या झालेल्या आहेत आपल्या संक्रांत स्पेशल काईट वड्या एकदम असं मस्त झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा, दहा मिनिटात वडी तयार होते. तर मी तुम्हाला दोन तीन वड्या असं मोडून दाखवते. अगदी सहज असं कुडकुड मोडत आहेत, पापडसारख्या मोडत आहेत.